चित्रपटसृष्टीमध्ये काम मिळवणं आणि त्यामधून नाव मिळवणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. पण मात्र यामध्ये प्रत्येकाला संधी मिळत नाही. पण मात्र ज्यांना संधी मिळालेली आहे त्यांना या संधीचं सोनं करता येत नाही. पण मात्र चित्रपटसृष्टीमधल्या काही अशा अभिनेत्री आहेत ज्यांना अवघ्या चौदाव्या वर्षी संधी मिळालेली होती आणि त्या संधीचं सोनं त्यांनी केलं होतं. आता चौदाव्या वर्षी मोठ्या चित्रपटामध्ये संधी मिळाली, पण मात्र तो चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच ते एका मोठ्या अभिनेत्याच्या प्रेमात पडल्या आणि अवघी सोळाव्या वर्षी लग्न केलं आणि सतराव्या वर्षी आई देखील झाल्या आणि त्यानंतर चित्रपटामधून माघार घेतली, पुन्हा दुसऱ्या चित्रपटामध्ये काम केलं नाही. पण मात्र नऊ वर्षानंतर पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं चित्रपटामधून माघार घेतली होती त्याच पद्धतीनं चित्रपटामध्ये पुन्हा एंट्री केली आणि तो चित्रपटसुद्धा गाजवला आणि आजही त्यांचं नाव चित्रपटसृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. ते नाव म्हणजे डिंपल कपाडिया यांचं. डिंपल कपाडिया यांची लव्ह स्टोरी नेमकी काय आहे, त्यांना कितव्या वर्षी प्रेम झालं होतं, कितव्या वर्षी त्यांनी लग्न केलं होतं आणि त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं होतं, हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला देखील ऑन करायला विसरू नका. डिंपल कपाडिया यांचा जन्म आठ जून एकोणीसशे सत्तावन्न रोजी मुंबई या ठिकाणी झाला. जन्मानंतर त्यांचं शिक्षण हे चालू होतं आणि हळूहळू शिक्षण चालू असतानाच अवघ्या चौदाव्या वर्षीच त्यांना चित्रपटसृष्टीमध्ये काम मिळालं आणि एकोणीसशे त्र्याहत्तरला राज कपूर यांनी बॉबी चित्रपट चालू केला आणि या चित्रपटामध्ये डिंपल कपाडिया यांना एक मोठी संधी मिळाली आणि या संधीचं सोनं डिंपल कपाडिया यांनी केलं. आता या बॉबी चित्रपटामध्ये राज कपूर यांनी ऋषी कपूर यांना देखील लॉन्च केलं होतं. त्यांचासुद्धा हा चित्रपट पहिलाच होता आणि या चित्रपटामध्ये ऋषी कपूर यांचंसुद्धा नाव गाजलं आणि डिंपल कपाडिया यांचंसुद्धा नाव गाजलं. आता चित्रपटाचं शूटिंग पूर्ण झालं, पण मात्र चित्रपट शूटिंग पूर्ण झाल्यानंतर चित्रपट प्रदर्शित होण्याअगोदरच डिंपल कपाडिया यांना प्रेम झालं आणि ते प्रेम झालं होतं सुपरस्टार राजेश खन्ना यांच्यासोबत. आता अवघ्या कवळ्या वयामध्येच डिंपल कपाडिया यांना राजेश खन्ना यांच्यासोबत प्रेम झालं आणि राजेश खन्ना यांच्यासोबत प्रेम झाल्यानंतर अवघ्या सोळाव्या वर्षी दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. डिंपल कपाडिया यांनी राजेश खन्ना यांच्यासोबत लग्न केलं. आता लग्न केल्यानंतर वर्षभरातच म्हणजे वयाच्या सतराव्या वर्षी डिंपल कपाडिया यांना पहिली मुलगी झाली आणि पहिली मुलगी झाल्यानंतर काही वर्षानंतर दुसरी देखील मुलगी झाली. मग आता त्यांना दोन मुली झाल्यानंतर त्यांनी चित्रपटसृष्टीमधून माघार घेतली. आता चित्रपटामध्ये काम करायचं नाही आणि मुलींचा सांभाळ करायचा, घराकडे लक्ष द्यायचं असं डिंपल कपाडिया यांनी स-, सांगितलेलं होतं आणि त्याच पद्धतीनं त्यांचं कार्य सुरू होतं. पण मात्र बघता बघता काही दिवस निघून गेले. राजेश खन्ना हे वेगवेगळ्या चित्रपटामध्ये काम करत होते आणि चित्रपटामध्ये काम करत असताना ते त्या ठिकाणी व्यस्त राहत होते आणि इकडे डिंपल कपाडिया ह्या घर सांभाळत होत्या, मुलींचा सांभाळ करत होत्या. अशा पद्धतीनं काही वर्ष निघून गेल्यानंतर डिंपल कपाडिया आणि राजेश खन्ना यांचा सुखी संसार अवघ्या नऊ वर्ष चालला आणि नऊ वर्षाचा संसार चालल्यानंतर दोघा जणांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय देखील घेतला. मग आता नऊ वर्षानंतर चांगल्या चालणाऱ्या संसारामध्ये यांनी घटस्फोट घेतला आणि घटस्फोट घेऊन हे दोघं जण वेगळे झाले. आता वेगळे झाल्यानंतर डिंपल कपाडिया यांनी ज्या पद्धतीनं लग्नानंतर चित्रपटसृष्टीमध्ये काम करण्याचं सोडलं होतं त्याच पद्धतीनं घटस्फोट झाल्यानंतर पुन्हा एकदा चित्रपटामध्ये काम करायला सुरुवात केली आणि त्यांना त्यानंतर एक मोठा चित्रपट मिळाला. चित्रपटाचं नाव होतं सागर. सागर चित्रपटामध्ये त्यांनी कमबॅक केल्यानंतर सागर चित्रपटाला मोठं यश मिळालं, त्यांचं नाव पुन्हा प्रसिद्ध झालं आणि मग हळूहळू त्यांना पुन्हा चित्रपटसृष्टीमध्ये काम मिळू लागलं आणि त्यांचं नाव मोठ्या प्रमाणात गाजू लागलं. ज्या पद्धतीने त्यांनी माघार घेतली होती त्याच पुन्हा पद्धतीनं त्यांनी वापसीसुद्धा केली आणि त्यांचं नाव चित्रपटसृष्टीमध्ये दाखवून दिलं. अशा पद्धतीनं डिंपल कपाडिया, राजेश खन्ना यांची लव्ह स्टोरी झालेली आहे आणि अवघ्या सोळाव्या वर्षी लग्न केल्यामुळं आजही डिंपल कपाडिया या मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. आता ज्या पद्धतीनं आजकालच्या जगामध्ये, युगामध्ये लग्न करणं किंवा ते लपून ठेवणं हे अनेक सेलिब्रिटींनी केलेलं आहे आणि लग्नानंतर लगेचच मूल जन्माला घालणं हे देखील अनेकांनी केलेलं नाही, कारण की कुठंतरी चित्रपट कमी मिळतात, चित्रपटामध्ये काम मिळत नाही. पण मात्र या सगळ्या गोष्टींची पर्वा न करता डिंपल कपाडिया यांनी अवघ्या सोळाव्या वर्षी लग्न करून सतराव्या वर्षी आई झाल्याचं दाखवून दिलं आहे आणि ते देखील त्यांनी मान्य केलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं राजेश खन्ना, डिंपल कपाडिया या दोघांचं दोघा जणांची लव्ह स्टोरी आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.